आम आदमी पक्षाचे सर्वोच्च नेते अरविंद केजरीवाल यांनी आज सध्या चालू असलेल्या लोकसभा निवडणुकींच्या निमित्ताने संपूर्ण देशातील जनतेला काही हमी दिल्या आहेत. या हमी यासाठी महत्त्वाच्या आहेत की आम आदमी पक्ष हा जे आश्वासन देतो ते पूर्ण करतो असं आमच्या पक्षाची ख्याती आहे. यामुळेच या हमींचं महत्त्व हे अनन्यसाधारण आहे. यातली पहिली हमी आहे ती 24 तास वीज पुरवठ्याची. म्हणजे देशामध्ये अखंडित वीज पुरवठा असेल, कुठेही लोड शेडिंग नसेल, सलग वीज मिळेल. त्याच्यामुळे व्यापाऱ्यांना आणि घरगुती वापरकर्त्यांनाही मोठा दिलासा मिळेल. त्याचप्रमाणे गरिबांना मोफत वीज हे जे दिल्लीमध्ये दिलं, जे पंजाबमध्ये दिलं, ते संपूर्ण देशातील जनतेला देण्याची हमी आम आदमी पक्षाने दिलेली आहे. दुसरी जी हमी आहे ती शिक्षणा संबंधातली आहे. देशातील प्रत्येक गावात, प्रत्येक परिसरामध्ये सरकारी शाळा उभारल्या जातील आणि देशात जन्मलेल्या प्रत्येक मुलाला दर्जेदार आणि मोफत शिक्षण मिळेल याची हमी आम आदमी पक्षाने दिलेली आहे. तिसरी जी हमी आहे ती नागरिकांच्या आरोग्यासंदर्भातली आहे. प्रत्येक गावात, प्रत्येक परिसरामध्ये सरकारी इस्पितळं उभी केली जातील. प्रत्येक जिल्ह्यामध्ये मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटल्स असतील आणि देशातल्या प्रत्येक नागरिकाला उत्कृष्ट आणि मोफत आरोग्याची सुविधा देण्याची हमीसुद्धा आम आदमी पक्षाने घेतलेली आहे. चौथा जो मुद्दा आहे तो राष्ट्रीय पातळीवर अत्यंत महत्त्वाचा आहे. भारताचा मोठा भूभाग हा चीननं बळकावलेला आहे. हा भाग परत मिळवण्यासाठी आत्तापर्यंत प्रयत्न केले गेले नाहीत. मात्र इंडिया आघाडीचं सरकार आल्यास लष्कराला पूर्ण स्वातंत्र्य देऊन भारताचा बळकावलेला भूभाग परत मिळवण्याचा संकल्प, हमी आम आदमी पक्षाने दिलेली आहे. पुढचा जो पाचवा मुद्दा आहे तो देशाच्या सैनिकांसंदर्भातला आहे. सध्या एक अग्निवीर नावाची योजना चालू आहे, ज्याच्यामध्ये तरुणांना 3-4 वर्ष नोकरी मिळते, त्यानंतर ते बेरोजगार होतात आणि वैफल्यग्रस्त होतात. त्याच्यावर उपाय म्हणून आम आदमी पक्षाने ही सर्व योजना बंद करायची, सैनिकांची भरती नियमितपणे करायची आणि जे विद्यमान अग्निवीर रिटायर झालेले आहेत, ऐन तारुण्यात रिटायर झालेले आहेत, त्यांना पुन्हा पूर्णवेळ सेवेत सामावून घेण्याचाही हमी आम आदमी पक्षाने दिलेली आहे. पुढची जी हमी आहे ती देशातल्या शेतकऱ्यांच्या संदर्भातली आहे. स्वामीनाथन आयोगानुसार देशातील शेतकऱ्यांना किमान हमी भाव मिळणार आहे. त्यामुळे शेतकऱ्यांना हवालदिल व्हायचं काही कारण नाही आणि हा हमी भाव शेतकऱ्यांना मिळेल याचीही काळजी घेण्याची हमी आम आदमी पक्षाने दिलेली आहे. पुढची सातवी हमी आहे ती दिल्लीला पूर्ण राज्याचा दर्जा देण्याबाबतची आहे. आठवी हमी बेरोजगारी संदर्भातली आहे. केवळ बेरोजगारी संपू असं म्हणून ती संपणार नाही, तर त्याच्यासाठी प्रयत्नपूर्वक पद्धतशीरपणे काही पावलं उचलावी लागतील आणि ती पावलं उचलायची आणि आगामी एक वर्षामध्ये 2 कोटी रोजगार निर्माण करण्याची हमी आम आदमी पक्षाने दिलेली आहे. नववा मुद्दा, नववी हमी अर्थातच भ्रष्टाचारासंदर्भातली आहे. सध्या भारतीय जनता पक्षाने एक प्रथा रुजू केली होती की कुणीही गुन्हेगार असला आणि तो जर भाजपमध्ये येत असेल तर त्याला त्यांच्या भ्रष्टाचाराच्या वॉशिंग मशीनमध्ये धुवून स्वच्छ आहे असं समजून पक्षात सामावून घेतलं जायचं, त्याला कुठलीही शिक्षा होत नसे. इथून पुढे मात्र तसं होणार नाही. फक्त जे गुन्हेगार आहेत त्यांनाच शिक्षा होईल, बाकीच्यांना केवळ राजकीय सुडापोटी गुंतवलं जाणार नाही, याचीही हमी आम आदमी पक्षाने दिलेली आहे. त्याचप्रमाणे जो व्यावसायिकांवर एक दहशतवाद होता, GSTचा दहशतवाद ज्याला म्हणतात, जे GSTचा संदर्भातल्या अनेक तरतुदी या PMLA कायद्याअंतर्गत आल्या होत्या, त्यामुळे व्यापाऱ्यांना फार मोठा त्रास व्हायचा. तो GST PMLA कायद्यामधून काढून टाकण्याचा आणि उद्योजकांना मोठा दिलासा देण्याची हमी दिलेली आहे. त्याचप्रमाणे या सगळ्या कायद्यातून आणि जाचातून आणि प्रशासकीय यंत्रणांच्या दबावातून व्यापाऱ्यांची, उद्योजकांची सुटका करण्याचीही हमी आम आदमी पक्षाने दिलेली आहे. या सगळ्या हमी या सामान्य माणसाचं जीवन सुखकर व्हावं, त्याला कोणत्याही पद्धतीचा त्रास होऊ नये, दहशतवादाला सामोरं जाऊ नये, त्याच्या जीवनामध्ये एक आनंद यावा, यासाठी या सगळ्या हमी आम आदमी पक्षाने दिलेली आहेत. आम आदमी पक्ष हा सध्या इंडिया आघाडीचा एक घटक पक्ष आहे आणि या घटक पक्षांना या कुठल्याही हमीबद्दल आक्षेप असण्याचं काही कारण नाही. या सगळ्या हमी आहेत त्या गरिबाभिमुख आहेत, सामान्य माणसाशी निगडीत आहेत, त्यामुळे त्यांचाही याला विरोध नाही.
आणि त्यामुळेच देशातील सर्व नागरिकांनी इंडिया आघाडीचे आणि आम आदमी पक्षाचेही जे उमेदवार आहेत त्यांना भरघोस मतांनी निवडून द्यावं, अशीच आम आदमी पक्षाच्या वतीने मी आपणा सर्वांना विनंती करत आहे. धन्यवाद.